घेती एकटंच लाडकं आहे वय तुझं तेवढं. आणि ते बाकीची दोन काय करायची ते? बाकीची दोन काय करायची? कशी डोळं करते, कशी आगावपणा करते. काय ग, कशी बघते माझ्याकडं? वर बघ, वर बघ. बाबे उठके अगं. त्या दोघीसनी पण आण, दोघांसनी पण आण. राग आला, राग आला, लगेच आली. आगावपणा. खाल्लं का? पोटात गेलं का कॅटफूड? कॅटफूड पोटात गेलं का सोना? डोळ्यात कसं काजळ घातल्यावानी आहे, काजळवाली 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 शून्य माझी. बाबे बाबे, ही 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 बघ लाडात कसं आलं, लाडात तुझं पिल्लं कसं आलं. हे बघ, कसं झोपलंय बघ, कसं झोपलंय बघ, कैचे झोपलंय का सोनं माझं. कशाला त्याला उठवते ग? तू पडलं पडलं, उठवू नको बाई. घुसलं घुसलं, प्याला घुसलं, काय करायचं? राहू दे केलं, राहू दे केले लाडात यायचं. ते पण कसं घुसायला लागले बघितलं. अगं बाई गो, माझं पिल्लू, माझं सोनं. लई लाड करते, लई लाड करते. रागानं बघते, लागानं बघते, लागानं बघते. कसं त्याचा हाल निम्मा हाल करते. बस की, उलटा सुलटा केलास त्याला. ते पण कुठं चाललं. ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा, <laughs> ए बाबा, ते पडलं शेवटी, पडलं शेवटी, पडलं. त्याला का ग इतकं त्याला हे करतेस? पडलं का नाही ते सांग बरं. असं पाहिजे झोपायला नुसतं, असं उबदार पाहिजे सगळं थंडीत, नाही का नाही? ओरबडू नको बाबा, ओरबडायचं नाही. काय चाललंय, काय चाललंय, कशी करायला लागली आहे? दुसरं कुठं दोन गेली, थांब मला बघू दे.
कुठं घालवली तिनं? ए बाब्या, देखण्या चिकण्या डोळे मस्त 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 डोळे. हा हान तिला, हान हान हान. लई तुला सारखी सारखी करते. <laughs> मस्त कुस्ताड खेळते कसं हे हे. हान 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 हां. <laughs> तो तिला जोऱ्या कुस्ताड कसं खेळतंय ते बघ ते तिच्या संग चाललंय.